Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव जळत्या चितेवर लिंबू नागफणीचे खिळे टोचून केले अघोरी कृत्य; मालेगाव शहरात उडाली एकच खळबळ. मालेगाव येथील संगमेश्वर येथे असलेल्या स्मशानभूमीतील जळत्या चितेवर फळ ठेवून त्याच्यावर लिंबू नागफणीचे खिळे टोचून ठेवलेले अघोरी कृत्य केल्याची घटना उघडकीस येताच मालेगाव शहरात चांगलीच खळबळ उडाली आहे. पोलीस प्रशासनाने घटनेच्या ठिकाणी धाव घेतली आहे. याबाबत समजलेली हकीकत अशी, मालेगाव येथील कलेक्टर पट्ट्यातील जमुना बापू पाटील वय 75 यांचे अल्पशा आजाराने निधन झाले होते. धार्मिक रीतिरिवाजनुसार त्यांच्यावर मालेगाव येथील संगमेश्वर स्मशानभूमीत अंतिम संस्कार करण्यात आले. तिसऱ्या दिवशी परंपरेनुसार सकाळी 8 वाजता त्यांचे नातेवाईक राख सावरण्याकरिता स्मशानभूमीत गेले असता सदर त्या चितेवर दुधी भोपळा सदृश फळ ठेवून त्यावर 5 ते 6 ठिकाणी नागफणीचे खिळे व लिंबू टोचून काहीतरी अघोरी कृत्य केल्याची घटना उघडकीस आली आहे. आजूबाजूच्या परिसरात त्याच प्रकारच्या काही वस्तू आढळून आल्याने सदर प्रकार हा आधीही घडून गेला असे समजते. संगमेश्वर येथील स्मशानभूमीत CCTV कॅमेरे बसविण्यात यावे, अघोरी कृत्य करणाऱ्या दोषींवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी व मयत कुटुंबातील नातेवाईकांनी केली आहे. सदर प्रकार मयत नातलगाच्या लक्षात येताच त्यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी समयसूचकता दाखवत घटनास्थळी धाव घेतली. मात्र या प्रकारामुळे मालेगाव शहरात चांगलीच खळबळ उडाली असून दिवसभर या घटनेची चर्चा सुरू होती. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, मालेगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.